साईबाबा संस्थान शैक्षणिक संकुलात देशभरात होत असलेल्या बारा ते पंधरा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांच्या लसीकरणाचा भव्य शुभारंभ साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय श्रीमती भाग्यश्री बानायत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. साईबाबा संस्थान आरोग्य विभाग तसेच राहाता तालुका ग्रामीण आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं हे लसीकरण मोहीम राबवण्यात आली. बारा ते पंधरा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांचा तालुक्यातील हा पहिलाच लसीकरणाचा दिवस साईबाबा कन्या विद्या मंदिर तसेच साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलकडील विद्यार्थ्यांना लसीकरण करून शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.